So hey guys, good evening and welcome back to my new vlog. तर काय आता वाजलं आहे बघा साडेसहा होत आलेले आहे आणि आता आम्ही चाललो आहे ते अभीच्या मामाकडे, कारण आज अकरा दिवसांचा गणपती विसर्जन करणार आहे. सो आता आम्ही विसर्जनाला चाललेलो आहे आणि ही बघा इकडं आई पण इकडं येणार आहे माझ्याबरोबर. सो आता आम्ही निघालेलो आहे. सो चला, आता फायनली आम्ही पोचलेलो आहे बघा अभीच्या मामाकडे आणि हे बघा किती सुंदर अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता इकडं. हे बघा कसं सुंदर दिसतंय बघा, किती छान.
बघा आता फोक लावायला रेडी झालेले आहे. So let's go.
इकडेच लावतो.
तो लावणार.
ए.
असा ये, असा ये.
अरे पडत नाही ते.
खाली गेला ना.
दोघां कडेन ना, फुडें मातशें येवचें पडटलें. एकदां उदकान गेलो की पेंच घेतलो तो.
टॉर्च
मागीर वचोन जावपा ना. तीर्थ इथं येवन घ्या कोण ते.
कोण आला? हांव तूं फुडें यो.
विघ्नेश, तूं मातसो फुडें ये.
भिजो. तूं मदीं यो. तूं मदीं असं असं चाललंय.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
असंच राहा. अभि अभि माझा एक काढ, मी एक लावतो. फायनली वाजलेले आहे बघा अकराला पाच मिनिटं आहे आणि आता गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे फायनली. आणि आता मी खाऊन पिऊन सगळं झालेलं आहे आणि आता मी निघालो आहे परत घरी जायला. सो चला तर जाऊया, let's go. तर काय आता फायनली आम्ही पोचले आम्ही घरी आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vaibhav Sane Vlogs. Bye.